जय जय रघुवीर समर्थ. दासबोध वाचन, नमनाचे श्लोक. गणेश शारदा चैव सद्गुरु सज्जनस्तथा आराध्य दैवतं गुह्यं सर्वमे रघुनंदन. गणेश शारदा सद्गुरु संत सज्जन कुळेश्वरू सर्व ही माझा रघुवीरू सद्गुरु रूपे श्रीराम. माझे आराध्य दैवत परमगुह्य गुह्यातीत गुह्यपणाची मात नचले जेथे श्रीराम. यो जातो मरुदंश जक्षितितले संबोधयन् सज्जनान् ग्रंथं यो रचयन् सुपुण्यजनकं श्रीदासबोधाभिधं. य कीर्त्या पठनेन सर्वविदुषां स्वान्तापहारी सदा सोऽयं मुक्तिकरक्षितौ विजयते श्रीरामदासो गुरु. मला वाटते अंतरी त्वा वसावे तुझ्या दासबोधासी त्वा बोधवावे. अपत्या परी पाववी प्रेमग्रासा महाराजया सद्गुरु रामदासा. ब्रह्मानंदं परमसुखदं केवलं ज्ञानमूर्तिं द्वन्द्वातीतं गगनसदृशं तत्त्वमस्यादिलक्ष्यम् एकं नित्यं विमलमचलं सर्वधी साक्षिभूतं भावातीतं त्रिगुणरहितं सद्गुरुं तं नमामि. गुरुर्ब्रह्मा गुरुर्विष्णू गुरुर्देवो महेश्वरः गुरुः साक्षात् परब्रह्म तस्मै श्री गुरवे नमः. अनेन प्रियतां देवो भगवान् जानकीपती श्रीरामचंद्रपूर्वेषाम् अस्माकं कुलदैवतम्. श्रोता वक्ता श्रीराम समर्थ श्रीराम समर्थ श्रीराम समर्थ. जय जय रघुवीर समर्थ. मनाचे श्लोक. श्लोक क्रमांक 144. जगी पाहता साचते काय आहे, अति आदरे सत्य शोधूनि पाहे. पुढे पाहता पाहता देव जोडे, भ्रमभ्रांती अज्ञान हे सर्व मोडे. श्रीराम. सदा विषयो चिंतिता जीव झाला, अहंभाव अज्ञान जन्मास आला. विवेके सदा सस्वरूपी भरावे, जीवा उगमी जन्म नाही स्वभावे. श्रीराम. दिसे लोचनी ते नसे कल्पकोडी, अकस्मात आकारले काळ मोडी. पुढे सर्व जाईल काही न राहे, मना संत आनंत शोधूनि पाहे. श्रीराम.
फुटेना तुटेना चळेना ढळेना, सदा संचले मीपणे ते कळेना. तया एकरूपासी दुजे न साहे, मना संत अनंत शोधूनि पाहे. श्रीराम. निराकार आधार ब्रह्मादिकांचा, जया सांगता शीनली वेदवाचा. विवेके तदाकार होऊनी राहे, मना संत अनंत शोधूनि पाहे. श्रीराम. जगी पाहता चर्मचक्षी न लक्षे, जगी पाहता ज्ञानचक्षी न रक्षे. जगी पाहता पाहणे जात आहे, मना संत अनंत शोधूनि पाहे. श्रीराम. नसे पीतना श्वेतना श्याम काही, नसे व्यक्त अव्यक्त ना नीळ नाही. म्हणे दास विश्वासता मुक्ती लाहे, मना संत अनंत शोधूनि पाहे. श्रीराम. खरे शोधिता शोधिता शोधिताहे, मना बोधिता बोधिता बोधताहे. परी सर्व ही सज्जनाचे नियोगे, बरा निश्चयो पाविजे सानुरागे. श्रीराम. बहुता परी कुसरी तत्व झाडा, परी पाहिजे अंतरी तो निवाडा. मना सारसाचार ते वेगळे रे, समस्तामध्ये एक ते आगळे रे. श्रीराम. नव्हे पिंडज्ञाने नव्हे तत्वज्ञाने, समाधान काही नव्हे तानमाने. नव्हे योगयागे नव्हे भोगत्यागे, समाधान ते सज्जनाचे नियोगे. श्रीराम. महावाक्य तत्वादिके पंचीकरणे, खुने पाविजे संत संगे विवरणे. द्वितीयेसी संकेत जो दाविजेतो, तया सांडुणी चंद्रमा भाविजेतो. श्रीराम. दिसेना जनी तेची शोधूनि पाहे, बरे पाहता गुज तेथेची आहे. करी घेऊ जाता कदा आडळेना, जनी सर्व कोंदाटले ते कळेना. श्रीराम. म्हणे जाणता तो जनी मूर्ख पाहे, अतर्कासी तर्की असा कोण आहे. जनी मीपणे पाहता पाहवेना, तया लक्षिता वेगळे राहवेना. श्रीराम. बहुशास्त्र धुंडाळिता वाड आहे. जय जय रघुवीर समर्थ. दशक १२ समास ९वा यत्न शिकवण. श्रीराम समर्थ. श्रीराम श्रीराम समर्थ. दुर्बलनाचारी ओढगस्त आळसी खादाड रीनगस्त मूर्खपणे अवघे व्यस्त काहीच नाही श्रीराम. खाया नाही जेवाया नाही, लेया नाही नेसाया नाही, अंथराया नाही पांघराया नाही, कोपट नाही अभागी श्रीराम. सोयरे नाही धायरे नाही, इष्ट नाही मित्र नाही, पाहता कोठे ओळखी नाही, आश्रये विण परदेसी श्रीराम. तेने कैसे करावे, काये जीवेसी धरावे, वाचावे की मरावे कोण्या प्रकारे श्रीराम. ऐसे कोणी एके पुसले, कोणी एके उत्तर दिधले, श्रोती सावध ऐकिले पाहिजे आता श्रीराम. लहान थोर काम काही केल्या वेगळे होत नाही, करंट्या सावध पाही सदैव होसी श्रीराम. अंतरी नाही सावधानता, येत्न ठाकेना पुरता, सुख संतोषाची वार्ता तेथे कैची श्रीराम. म्हणून आळस सोडावा, यत्न साक्षेपे जोडावा, दुश्चितपणाचा मोडावा थारा बळे श्रीराम. प्रातःकाळी उठत जावे, प्रातस्मरामी करावे, नित्यनेमे स्मरावे पाठांतर श्रीराम. मागील उजळणी पुढे पाठ, नेम धरावा निकट, बाष्कळपणाची वटवट करूच नये श्रीराम. दिशेकडे दुरी जावे, सुचिस्मंत होऊन यावे, येता काहीतरी आणावे रिते खोटे श्रीराम. धूतवस्त्रे घालावी मिळून करावे चरण क्षाळन, देवदर्शन देवार्चन येथा सांग श्रीराम. काही फळाहार घ्यावा, पुढे व्यवसाय करावा, लोका आपला परावा म्हणत जावा श्रीराम. सुंदर अक्षर लिहावे, स्पष्ट नेमस्त वाचावे, विवर विवरो जाणावे अर्थांतर श्रीराम. नेमस्त नेटके पुसावे, विशद करुण सांगावे, प्रत्यय विण बोलावे तेची पाप श्रीराम. सावधानता असावी, नीती मर्यादा राखावी, जनासमाने ऐसी करावी क्रियासिद्धी श्रीराम. आलियाचे समाधान हरिकथा निरूपण, सर्वदा प्रसंग पाहोण वर्तत जावे श्रीराम. ताळदाटी मुद्रा शुद्ध, अर्थप्रमेय अन्वय शुद्ध, गद्यपद्ये दृष्टांत शुद्ध अन्वयाचे श्रीराम. गाणे वाजवणे नाचणे हस्तन्यास दाखवणे, सभारंजके वचने आडकथा छंदबंद श्रीराम. बहुतांचे समाधान राखावे, बहुतास मानेल ते बोलावे, विलग पडोने धावे कथेमध्ये श्रीराम. लोकास उदंड वाजी आणू नये, लोकांचे उकलावे हृदये, तरी मग स्वभावे होये नामघोष श्रीराम. भक्ती ज्ञान वैराग्य योग, ज्ञाना साधनाचे प्रयोग, जेने तुटे भवरोग मनन मात्रे श्रीराम. जैसे बोलणे बोलावे तैसेची चालणे चालावे, मग महंत लीळा स्वभावे अंगी बाणे श्रीराम. युक्तिवीण साजिरा योग तो दुराशेचा रोग, संगतीच्या लोकांचा भोग उभा ठेला श्रीराम. ऐसे न करावे सर्वथा जनास पावऊ नये वेथा, हृदयी चिंतावे समर्था रघुनाथजीसी श्रीराम.
उदास वृत्तीस मानवे जन विशेष कथा निरूपण. रामकथा ब्रह्मांड भेदून पैलाड न्यावी श्रीराम. सांग महंती संगीत गाणे तेथे वैभवास काय उणे. नभा माझी तारांगणे तैसे लोक श्रीराम. आकलबंध नाही जेथे अवघेची विस्कळीत तेथे एके आकले वीणते काये आहे श्रीराम. घालून अकलेचा पवाड व्हावे ब्रह्मांडाहून जाड तेथे कैसे आणिले द्वाड करंटपण श्रीराम. येथे आशंका फिटली बुद्धी येतनी प्रवेशली काही एक आशा वाढली अंतःकरणी श्रीराम. इति श्रीदासबोधे गुरुशिष्य संवादे येत्नसिकवणनाम समास नववा. श्रीराम समर्थ. श्रीराम श्रीराम समर्थ. उत्तम पुरुष निरूपण. आपण यथेष्ट जेवणे उरले ते अन्न वाटणे परंतु वाया दवडणे हा धर्म नव्हे श्रीराम. तैसे ज्ञाने तृप्त व्हावे तेची ज्ञान जनास सांगावे तर तेन बुडोने दावे बुडतयासी श्रीराम. उत्तम गुण स्वये घ्यावे ते बहुतास सांगावे वर्तल्या विण बोलावे ते शब्द मिथ्या श्रीराम. स्नान संध्या देवार्चन एकाग्र करावे जप ध्यान हरिकथा निरूपण केले पाहिजे श्रीराम. शरीर परोपकारी लावावे बहुतांच्या कार्यास यावे उणे पडोने दावे कोणी एकाचे श्रीराम. आडले जाकसले जाणावे यथान शक्ती कामास यावे मृदवचने बोलत जावे कोणी एकासी श्रीराम. दुसऱ्याच्या दुःखे दुःख व्हावे परसंतोषे सुखी व्हावे प्राणी मात्रास मेळवून घ्यावे बऱ्या शब्दे श्रीराम. बहुतांचे अन्याय क्षमावे बहुतांचे कार्यभाग करावे आपल्या परिसवावे पारखे जन श्रीराम. दुसऱ्याचे अंतर जाणावे तदनुसारची वर्तावे लोकास परीक्षित जावे नाना प्रकारे श्रीराम. नेमकची बोलावे तत्काळची प्रतिवचन द्यावे कदापि रागास न यावे क्षमारूपे श्रीराम. आलस्य अवघाच दवडावा येत्न उदंडची करावा शब्द मत्सरण करावा कोणी एकाचा श्रीराम. उत्तम पदार्थ दुसऱ्यास द्यावा शब्द निवडून बोलावा सावधपणे करीत जावा संसार आपला श्रीराम. मरणाचे स्मरण असावे हरिभक्तीस सादर व्हावे मरोण कीर्तीस उरवावे येणे प्रकारे श्रीराम. नेमकपणे वर्तो लागला तो बहुतास कळो आला सर्व आर्जवी तयाला काये उणे श्रीराम. ऐसा उत्तम गुणी विशेष तयास म्हणावे पुरुष जयाच्या भजने जगदीश तृप्त होये श्रीराम.
उदंड धिक्कारून बोलती तरी चळो नेदावी शांती. दुर्जनास मिळोण जाती धन्य ते साधू श्रीराम. उत्तम गुणी शृंगारला ज्ञानवैराग्ये शोभला. तोची एक जाणावा भला भूमंडळी श्रीराम. स्वये आपण कष्टावे बहुतांचे सोसित जावे. झिजोन कीर्ती सौरवावे नाना प्रकारे श्रीराम. कीर्ती पाहो जाता सुख नाही, सुख पाहता कीर्ती नाही. विचारे विण कोठेची नाही समाधान श्रीराम. परांतरासन लावावा डका कदापि पडो नेदावा चुका. क्षमाशीळ तयाच्या तुका हानी नाही श्रीराम. आपले अथवा परावे कार्य अवघेच करावे. प्रसंगी कामास चुकवावे हे विहित नव्हे श्रीराम. बरे बोलता सुख वाटते हे तो प्रत्यक्ष कळते. आत्मवत परावे ते मानित जावे श्रीराम. कठीण शब्दे वाईट वाटते हे तो प्रत्ययास येते. तरी मग वाईट बोलावे ते काये निमित्त श्रीराम. आपणास चिमोटा घेतला तेणे कासावीस झाला. आपणावरून दुसऱ्याला राखत जावे श्रीराम. जे दुसऱ्यास दुःख करी ते अपवित्र वैखरी. आपणास घात करी कोणी एके प्रसंगी श्रीराम. पेरिले ते उगवते बोलण्यासारिखे उत्तर येते. तरी मग कर्कश बोलावे ते काये निमित्त श्रीराम. आपुल्या पुरुषार्थ वैभवे बहुतास सुखी करावे. परंतु कष्टी करावे हे राक्षसी क्रिया श्रीराम. दंभ दर्प अभिमान क्रोध आणि कठीण वचन हे अज्ञानाचे लक्षण भगवद्गीतेत बोलिले श्रीराम. जो उत्तम गुणे शोभला तोची पुरुष महाबला. कित्येक लोक तयाला शोधित फिरती श्रीराम. क्रियेविण शब्दज्ञान तेची स्वाणाचे वमन. भले तेथे अवलोकन कदापि न करीती श्रीराम. मनापासून भक्ती करणे उत्तम गुण अगत्य धरणे. तया महापुरुषा कारणे धुंटीत येती श्रीराम. ऐसा जो महानुभाव तेणे करावा समुदाव. भक्तियोगे देवाधिदेव आपुला करावा श्रीराम. आपण आवची ते मरोण जावे मग भजन कोणे करावे. या कारणे भजनास लावावे बहुत लोक श्रीराम. आमची प्रतिज्ञा ऐसी काही न मागावे शिष्यासी. आपणा मागे जगदीशासी भजत जावे श्रीराम. या कारणे समुदाव झाला पाहिजे मोहोछाव. हातोपाती देवाधिदेव ओळेसा करावा श्रीराम. आता समुदाया कारणे पाहिजे ती दोन्ही लक्षणे. श्रोती येथे सावधपणे मन घालावे श्रीराम. जेने बहुतास घडे भक्ती ते हे रोकडी प्रबोध शक्ती. बहुतांचे मनोगत हाती घेतले पाहिजे श्रीराम. मागा बोलिले उत्तम गुण तयास मानिती प्रमाण. प्रबोधशक्तीचे लक्षण पुढे चाले श्रीराम.
बोलण्यासारिखे चालणे स्वये करुण बोलणे तयाची वचने प्रमाणे मानिती जणी श्रीराम. जे जे जनास मानिना ते ते जनही मानिना आपण एकला जन नाना सृष्टीमध्ये श्रीराम. म्हणून सांगाती असावे मानत मानत शिकवावे हळूहळू सेवटा न्यावे विवेकाने श्रीराम. परंतु हे विवेकाची कामे विवेकी करील नेमे इतर ते बापुडे भ्रमे भांडोच लागले श्रीराम. बहुतासी भांडता एकला शैन्या वाचून पुरवला या कारणे बहुताला राजी राखावे श्रीराम. इति श्रीदासबोधे गुरुशिष्य संवादे उत्तम पुरुष निरूपणनाम समास 10वा. श्रीराम समर्थ. श्रीराम श्रीराम समर्थ. आत्मानात्मविवेक करावा करुण बरा विवरावा विवरण सदृढ धरावा जीवामध्ये श्रीराम. दशक 20 समास 10 ओळ क्रमांक 26. झाले साधनाचे फळ संसार झाला सफळ निर्गुण ब्रह्म ते निश्चळ अंतरी बिंबले श्रीराम. हिसेब झाला मायेचा झाला निभाडा तत्वांचा साध्य होता साधनाचा ठाव नाही श्रीराम. स्वप्नी जे जे देखिले ते ते जागृती सौडाले सहजची अनुर्वाच चाले बोलता नये श्रीराम. ऐसे हे विवेके जाणावे प्रत्येक खुणेसी बाणावे जन्ममृत्याच्या नावे शून्याकार श्रीराम. भक्तांचेणी साभिमाने कृपा केली दाशरथीने समर्थ कृपेची वचने तो हा दासबोध श्रीराम. 20 दशक दासबोध श्रवणद्वारे घेता शोध मनन करत्यास विशद परमार्थ होतो श्रीराम. 20 दशक दोन्हीसे समास साधके पहावे सावकास विवरता विशेषा विशेष कळो लागे श्रीराम. ग्रंथाचे करावे स्तवण स्तवनाचे काय प्रयोजन येथे प्रत्ययास कारण प्रत्ययो पहावा श्रीराम. देहे तव पाचा भूतांचा करता आत्मा तेथीचा आणि कवित्व प्रकार मनुष्याचा काशावरुणी श्रीराम. सकळ करणे जगदीशाचे आणि कवित्वची काय मानुषाचे ऐशा अप्रमाण बोलण्याचे काय घ्यावे श्रीराम. सकळ देहाचा झाडा केला तत्व समुदाव उडाला तेथे कोण्या पदार्थाला आपुले म्हणावे श्रीराम. ऐसी हे विचाराची कामे उगेच भ्रमो नये भ्रमे जगदेश्वरे अनुक्रमे सकळ केले श्रीराम. जय जय रघुवीर समर्थ.
दासबोधाची आरती. वेदांत संमतीचा काव्य सिंधू भरला, श्रुतिशास्त्र ग्रंथ गीता साक्ष संगम केला. महानुभाव संत जनी अनुभव चाखिला, अज्ञान जड जीवा मार्ग सुगम झाला. जय जया दासबोधा ग्रंथराज प्रसिद्धा, आरती ओवाळीन विमळ ज्ञान बाळबोधा. जय जया दासबोधा. नवविधा भक्तिपंथे रामरूप अनुभवी, चातुर्य निधी मोठा मायाचक्र उगवी. हरिहर हृदयींचे गुह्य प्रगट दावी, बद्धची सिद्ध झाले असंख्यात मानवी. जय जया दासबोधा ग्रंथराज प्रसिद्धा, आरती ओवाळीन विमळ ज्ञान बाळबोधा. जय जया दासबोधा. 20 ही दशकींचा अनुभव जो पाहे, नित्यनेम विवरिता स्वये ब्रह्माची होय. अपार पुण्यगाठी तरी श्रवण लाहे, कल्याण लेखकाचे भावगर्भ हृदयी. जय जया दासबोधा ग्रंथराज प्रसिद्धा, आरती ओवाळीन विमळ ज्ञान बाळबोधा. जय जया दासबोधा. सदा सर्वदा योग तुझा घडावा, तुझे कारणी देह माझा पडावा. उपेक्षू नको गुणवंता अनंता, रघुनायका मागणे हेची आता. सदा चक्रवाकासी मार्तंड जैसा, उडी घालितो संकटी स्वामी तैसा. हरिभक्तीचा घाव गाजे निशानी, नुपेक्षी कदा रामदासाभिमानी. मुखी राम त्या काम बाधू शकेना, गुणे इष्टधारिष्ट त्याचे चुकेना. हरिभक्त तो शक्त कामास मारी, जगी धन्य तो मारुती ब्रह्मचारी. हनुमंता मुजी कुळवल्ली, राममंडपा वेला गेली. श्रीराम भक्तीने फळली, रामदास बोले या नावे. आमुचे कुळी हनुमंत, हनुमंता मुचे मुख्य दैवत.
तया वीणा मुचा परमार्थ सिद्धिते न पवे सर्वथा. साह्य आम्हासी हनुमंत आराध्य दैवत श्री रघुनाथ. श्री गुरु श्रीराम समर्थ काय उणे दासासी. दाता एक रघुनंदन वरकडलंडी देईल कोण. तया सोडोण आम्ही जन कोणाप्रती मागावे. म्हणोनी आम्ही रामदास श्रीरामचरणी अमुचा विश्वास. कोसळोणी पडो हे आकाश आणिकाची वासन पाहू. स्वरूप संप्रदाय अयोध्या मठ जानकी देवी श्री रघुनाथ दैवत. मारुती उपासना मस्त वाढविला परमार्थ रामदासी. स्वधामासी जाता महाराम राजा हनुमंत तो ठेविला याची काजा. सदा सर्वदा रामदासासी पावे खळी गांजिता ध्यान सांडोणी धावे. आपदामपहर्तारं दातारं सर्वसंपदां लोकाभिरामं श्रीरामं भूयो भूयो नमाम्यहम्. नमो आदिबोधात्मरूपा परेशा नमो हंसनारायणा निर्जरेशा. नमो ब्रह्मदेवा वसिष्ठा श्रीरामा नमो मारुती रामदासाभिरामा. ध्यान करू जाता मन हरपले सगुणी जाहले गुणातीत. जेथे पाहे तेथे राघवाचे ठाण करी चापबाण शोभतसे. राम माझे मणी राम माझे ध्यानी शोभे सिंहासनी राम माझा. रामदास म्हणे विश्रांती मागणे जीवीचे सांगणे हितगुज. शुकासारिखे पूर्ण वैराग्य जाचे वसिष्ठापरी ज्ञानयोगेश्वराचे. कवी वाल्मिका सारिखा मान्य ऐसा नमस्कार माझा सद्गुरु रामदासा. जय जय रघुवीर समर्थ. सद्गुरु समर्थ रामदास स्वामी महाराज की जय. महारुद्र हनुमान की जय. श्रेष्ठ गंगाधर स्वामी महाराज की जय. सद्गुरु भगवान श्रीधर स्वामी महाराज की जय. जय जय रघुवीर समर्थ.